दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंडित दीनदयाल नाट्य सभागृह उमरेड येथे नगर परिषद उमरेडतर्फे आयोजित आमदार राजूभाऊ पारवे यांच्या अध्यक्षतेखाली उमरेड शहराची आढावा बैठक पार पडली. यामध्ये मागील वर्षी झालेल्या आढावा बैठकीचे वाचन करण्यात आले. तसेच पाणी पुरवठा, स्वच्छता, सफाई, रस्ते, नाले, एम एस सी बी, कृषी, प- सिटी सर्वे, पट्टे वाटप, घरकुल, अवैध लेआउट अशा अनेक प्रश्न नागरिकांनी यावेळी उपस्थित केले. आलेल्या सर्व प्रश्नांवर तात्काळ कारवाई करून निकाली काढावे असा आदेश यावेळी आमदार महोदय यांनी अधिकारी यांना दिला. तसेच नवीन कामाचे निघालेले ऑनलाईन टेंडर काढण्यात यावे. मागील वर्षी कुत्र्यांचा नसबंदीवर झालेला अतिरिक्त खर्चाची तपासणी करून योग्य कार्यवाही करण्याचे आदेश यावेळी दिले. यावेळी डी वाय एस पी राजा पवार, तहसीलदार संदीप पुंडेकर, मुख्याधिकारी अर्चना मेंढे, माजी नगराध्यक्ष गंगाधर रेवतकर, माजी माजी अ, सगा योजना अध्यक्ष जितेंद्र गिरडकर, माजी नगरसेवक सुरेश पवनीकर, विशाल देशमुख, सूरज इटनकर, महेश भुयारकर, सुरेश चिंचमलकर, सतीश चौधरी, सोनू गणवीर, ठाणेदार प्रमोद घोंगे, उपमुख्याधिकारी राम कुल्लेवार, पत्रकार, कृषी अधिकारी, एम एस सी बी, माजी नगरसेवक तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.